हॅलो गाईस, माझं नाव आहे Naksh जावके आणि तुम्ही बघताय Naksh Vlogs. आज आहे गणपतीचा तिसरा दिवस. अजून तीन दिवस बा बाकी गाईस गणपतीला, गणपती जायला ना. आता आम्ही चाललो ऑटोला, जिथे आमचा गणपती आहे. इथे पण बघा, इथे हा वाला हा. तर तर गाईस आता मी ते तुम्हाला तिथे जाऊन भेटतो. तर गाईस बघा, आता आम्ही उनो खेळतोय.
म्हणजे ते संपले पाहिजे, टाकून टाक. तर हा
माझी तातू बाबांना शिकवते बघा. तर गाईस आता आम्ही ह्याच्यानंतर एक एक मॅच खेळणार आहे गाईस.
आता आम्ही ग्रीन टाकला ना.
आम्ही उनोची उनोची ती तीन तीन मॅचेस खेळणार आहे आम्ही. गाईस बघा, आज आज आम्ही पनीर बिर्याणी बनवणार आहे. ही माझी मम्मी आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स. दिसत नाही बरोबर, कॅमेरामॅन जल्दी फोकस कर. बघा, तर गाईस बघा,
काय खाताय? मग काय खाती?
अरे बरोबर, त्याला भूक लागली.
चल मी एक आता आता स्टार्ट बघा कसं होणार.
मी काय म्हणतो आता?
आता
हे मला नाही.
आता त्यामधून एक काढायचा.
हा.
मी तुम्हाला एक गेम तुम्ही खेळला ना, आपण एक गेम असाच खेळू, तुम्हाला कळून जाईल.
हे बघा, हे बघा, हा
हा, आता ह्याने नक्षने पत्ते वाटले ना, तर आता हा एक ब्लू कलरचा. आता तुमच्याकडे ब्लू कलर आहे टाका किंवा सिक्स असेल दुसरा कलर हा, टाकू शकता प्लस.
सिक्स. आणि या लाईनने बघता ना?
हा, एक
अरे हा कुठला खातो?
म्हणजे
हाय.
म्हणजे प्लस टू चार झाले.
हा, आता मला मी प्लस टू घेणार, म्हणजे मी याच्यातले दोन घेणार, म्हणजे माझ्याकडे अजून दोन वाढले. हा, तर आता ते झालं. आता काय?
गाईस, हे बघा, म- सगळे सगळे इथे पनीर बिर्याणी बनवतोय. ही माझी मम्मी, ही आत्तू आई, ही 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 पण आई, हे बघा, आणि ही पण आई, आई काकी आई. हे बघा, सगळे सगळे इथे तयारी करतायत पूर्ण पनीर बिर्याणीची. पण गाईस, एक चीज मी बघितली, इथे पनीर बिर्याणी बनवतात पण मला इथे पनीर नाही दिसत यार खरं मध्ये.
पनीर मॅरिनेट होतोय.
अच्छा अच्छा, ठीक आहे गाईस. पनीर पनीर मॅरिनेट होते.
ए बाबू.
हा.
बघ ना आई.
गाईस, हे बघा, इथे पण सगळे काम करतात बघा गाईस, ते पण सगळे काम करतायत.
एवढे मोठे पीस.
तर गाईस, हे बघा,
दोन अजून याच्यामध्ये एक.
इथे सगळे राईड करतायत.
वाटलं तुला?
एक सेकंड, हा, सॉरी. तर गाईस, आज रात्री आम्ही हे खाणार आहे आणि या तुम्हाला यायचं तर पनीर बिर्याणी खायला उद्या उद्या या पनीर बिर्याणी खायची आहे.
बताओ. हा, चौक्यांच्या घरी.
हा.
बबन चौक्याच्या घरी.
या.
हम भी उधर है.
पनीरची बिर्याणी. तर गाईस, पनीर बिर्याणी आम्ही रात्रीची जेवणार आहे. बघा, सगळे इथे काम करतात बघा आणि आम्ही हे खाणार आहे. आणि गाईस, मी समोर उनो पण खेळत होते थोडासा. हा, तु- तुम्ही पण या गाईस सगळे जेवायचं असेल तर. आणि आता मी परत एक मॅच उनो खेळायला चाललोय परत वन्स मोर. अरे बापरे. तर गाईस, आम्ही उनो उनो तर नाही पण अलग एक गेम खेळू शकतो गाईस. गाईस, आता ते खाणार आहे. किती वेळा बोललो यार मी कोलॅबरेशन गाईस.
तर गाईस हे बघा, आता हे सगळे मसाले टाकतात.
तेजपत्ता पडला.
मसाले हे बघा आहेत. आता कांदा.
नाही, तिकडे आले, इकडे बोलवलं तिकडे.
हे बघा, आता ह्यांनी पहिलाच सगळे मसाले टाकलेत.
ए बाय, सांग काय टाकशील बघ.
सर्व खडे मसाले टाकल्यावर कांदा टाकलेला आहे. बस जावा.
पण सांगितलेलं ना कापायला.
लांबच सांगितलं.
मग काय झालं आता?
बारीक व्हायला पाहिजे ना, पण बारीक आपल्या तर जास्त म्हणजे हे नाही.
मेन झाला असतं.
ते बारीक म्हणजे
हॅलो हॅलो, नको सारखा. या इकडे.
नानी, रेकॉर्ड होतोय, ओरडू नका हा.
या नाही, या या ना दादा, या ना.
आता बघितलं, लाईनवर आलाय.
तुझं आहे ते. या, तर करा.
किती पण हात लावते, तीन तीन झाले.
काम इकडे केलं ना बघा.
नाही नाही बाय काय बाय
काय तुम्ही
हे करायचं ना बायचं काय मला काय मसाला बिसाला टाकायचा ना, काय काय टाकायचं सांग.
टाका हळद टाका, मसाला टाका.
ओ असं समोर या. हे.
इकडे उभी राहा. आणि मी कशाला पाहिजे, तुम्हीच घ्या आता.
हा हा.
मीच ऐकलं होते. टाका हळद. लई हळद नका टाकू. हा हा मसाला
बस काय मग.
डायरेक्ट टाकला तरी आहे.
टाका, तिखट मसाला टाका, लाल मसाला टाका, मिरची पावडर टाका, धना पावडर टाका. <laughs> काय काय
हे बघ
हा तिखट, हा हो तिखट जास्त करू नका, पोरं खाणार.
मस्करी नाही बघ.
हा हा बस, तिखट नका करू, मिरची पण टाकले म्हणून सांगते.
हम्म? बस का मग. हा तिखट नाही कलरच आहे.
हा टाका थोडं थोडं तिखट टाका. हा
मग टाकू
बस, मसाला किती टाकते, मिरची पण टाकले ना. तिखट झालं मग पोर
हा तिखट तिखट असेल तेव्हा चांगला समजतं.
पोरं खाणार नाही तिखट लय जरा.
नाही नाही एकच चमचे टाकलं.
लागला इथे खाली, गॅस कमी करा पाहिजे तर.
हळू हळू हा हळू.
चावल्या बोलत चावल्या बोलत नुसता.
धने पावडर टाकू,
टाक. अजून काय टाकू?
बिर्याणी मसाला टाका.
कापलाय का एक
कापलाय का? कापला असेल ना मगाशी घेतला ना कापला
कापले ना मगाशी घेतलं ना, तुम्ही दिसताय बस झालं.
दिसते ना बिर्याणी.
मी कशाला पाहिजे
दिसते दिसते
नाही काय काय टाकतात ते?
हे कर ग, काय काय टाकतो
दिसते नाही तर.
तू बोल ना अशा काय काय टाकतात.
तीन चमचे, चार चमचे, काही एक मूठ, एक मूठ, एक मूठ मसाला,
हा ते बोलायला पाहिजे ना.
मी काय बोलू?
हे टाका ते टाका.
बाबा टाका झालं ना, मीठ टाकायचं, मी वटाण टाकायचं टाकलं ना कधी.
एक मूठ वेलची.
मी आहे ना हातात आहे ना.
आधी जर अर्धा ग्लास हातात येत
ते बघ ना
बघ आहे का टाका
कमी टाकू ना.
मीठ टाका.
तर मी त्याच्यात टाकून देता मग.
ह्याच्यात पण टाकलाय मी.
हा टाका, नंतर टाका ना,
हे मला अंदाज नाही कळत.
हळू नंतर करतो टाका.
बघ
हो लई टाका होईल ना नंतर, हे करून बघ.
पनीर मध्ये पण मीठ मीठ टाकलाय ना.
हा म्हणून म्हणते तवा ठेवायचं आहे का याच्यात टाकायचं ते सांगा. पनीर पनीर कधी टाकायचं ते सांगा मला, नाही ते याच्यात टाकायचं तर मग त्याचं टाका, आहे की नाही?
काय
कसं टाकायचं ते? हा ते टाका.
हे घे पाहिजे.
आज मस्त बिर्याणी बनणार आहे.
खाली पातळ आहे ना, त्याच्यामुळे ते गॅस बारीक करून.
पुदिना थोडा आणि कोथिंबीर टाका थोडंसं त्याच्यामध्ये.
टाका, काय टाकायचं टाका.
आणि मटर मसाला टाकला काय सर्व?
उद्या टाकलाय नाही.
बिर्याणी मसाला बिसाला टाकला?
सगळं सगळं टाका.
टाकू काय?
चाकून बघा.
बस, सगळं टाकू?
नको, बस. मीठ चाकून बघ.
हे आता टाकू याच्यात मीठ टाकलं नंतर टाकू.
हा, नंतर मसाला लागेल.
टाकू. कारण ह्याच्यात पण मीठ आहे, भातात पण मीठ आहे म्हणून.
कलर मसाला संपला काय?
हा, संपलं.
आहे काय?
गाईस, तर आता मी जेवण आलोय. इथे इथे सगळे बोलतात, गप्पा मारतात फ्रेंड्स.
अरे त्याच्या नानानी फोन
सगळे इथे बोलतात, गप्पा मारतात,
<laughs>
सगळे फ्रेंड झालेत ना. तर गाईस, मी जेवण आलोय. म- मला खूप मला खूप आवडली बिर्याणी. मग खाल्ली, एकदम टेस्टी होती. पण पनीर मला भेटलाच नाही. भेटला तर मी पटकन खाऊन टाकला गाईस. आता चिकन पण नाही खाऊ शकत ना, गणपती आहे ना गाईस. तर तर गाईस तर गाईस आता मी तुम्हाला नंतर भेटतो. नंतर जेव्हा पत्ते वगैरे खेळत असेल तेव्हा भेटतो. उनो खेळत आहे गाईस, उनो मला फेवरेट गेम. कार्ड्स कार्ड्समध्ये अगर टाइमपास करायचा असेल ना, मला फेवरेट गेम आहे उनो. आता हाऊजी पण, हाऊजी जास्त लोक असतात तेव्हा मजा येते गाईस, मला तर असं वाटतं. तर गाईस, आता मी तुम्हाला नंतर भेटतो. हाऊजी नाही तर उनो खेळायचा चालेल, हाऊजीच खेळणार आहे वाटलं मला. Bye bye. बाबा,
आईस टाकून
पोलीस स्टेशन मध्ये आईस सगळ्या बाजूनी आईस आहे बघ.
काय अफवा मस्त
हा, गोळा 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 चम्मच चम्मच
बनवून
बा, तू नवऱ्याची बाजू द्यायची, सासऱ्याची बाजू घ्यायची. काय बाय बायको आहे माझी.
आता ता- आता तातूला आता तातूला किती पण येऊ दे, दोन साईडने थोडं.
असं करशील ना रुपा, हरशील तू.
अरे बापरे, नंतर लागली बाबा. बेबी, बकरीला सांभाळा.
मग काय?
गवत खाता गवत खाता करून लगेच मांस पण
ती नाही, ती नाही बच्चा, मागे मागे पहिली ती चालू. हा हा.
तातू मारेल ना, तातू
अरे दादा, सगळे अनसेफ होईल ते.
हा, असू दे, मार चालू.
नाही, एकच चालव बच्चा, तू बरोबर कर.
नाही बच्चा, बरोबर आहे, तीच चालव.
तू बरोबर करतोय.
बेटा.
तो जाईल पुढे निघून.
टाइम आउट होईल. अरे, तू बरोबर
एक सेकंड.
घनश्याम.
करतोयस.
आपल्या दिमागाने खेळ.
घनश्याम की सूरज.
पुढे.
बच्चा, हीच
नाही बच्चा, नाही.
नाही रे दादा, तू कन्फ्युज.
अरबाज कन्फ्युज करतो.
वाचलो.
आणि तुम्ही पण निक्की.
अगं ती अशी पण ती जान्हवी आहे.
मग दादाच्या बायकोचं
माझ्याशी नीट वागायचं.
चालवा.
आणि ही वर्ष उचकावकर
काकीची नको बघा.
ए दादा काय नको.
आ.
हे असं काय आहे सगळं?
हा उलटा मारा.
सीता बोलला ना.
ती ओव्हर ऍक्टिंग करून म्हणून जेलमध्ये गेली.
ए,
थांबा रे, थांबा रे जरा, थांबा यार,
गिराई गेली.
बघ ही बघ कशी बाहेर काढून ती चालवते, बघितली?
तुलाची बोनी झाली काकीची.
थांब ना यार.
थांब बच्चा.
बोललो ना, ही बकरी गवत खाता खाता लगेच मांस खाते.
सर्व येईल व्हिडिओ वर. मांस गवत.
अरे रे गेला ना.
ए सांगायचं नाही.
आ!
जाऊ नाही नाही, इकडे सर्व, इकडे इकडे.
नाही काय बरोबर आहे यार, बरोबर खेळतोय.
नाही.
स्वतःचा गेम खेळ, स्वतःचा
ए अरे बच्चा असं नाही
कशाला काकाची चालू होती ना तर.
स्वतःचा गेम खेळ.
तू लक्ष ठेव.
म्हणून तुला बोललेलं ते चालू नको, ऐकलंस?
ते एवढं लावला तर मग
साईला सांग. ठीक आहे रे बच्चा,
एवढं लावलं तरी मग
ए भाई,
ही चाल.
होत त्याच्यात.
दादा,
ए भाई थंड आण ना यार.
ए भाई, तू कुठं गेला तू?
अरे काय झालं?
मेडिकलच्या इथं जा.
चलो.
हे रुपा थोडी अशी मागं राहणार, दिसत नाही. प्रेक्षक आहे, बघायला नको.
ए टाळ्या टाळ्या पण वाजवा.
अरे वहिनीला लात मारतो काय वाटतं तुला?
आणि पंखा घेतलं का? तुमचं लग्नच नाही होऊन देणार.
अरे बापरे.
हा
जान्हवी.
इकडं इकडं.
ड्रोन कॅमेरा, drone drone camera.
खेळ खेळ काय येणार?
ड्रोन होत ड्रोन.
अरे बापरे.
तो एवढा हालत असेल ना कॅमेरा ते विचारू नका.
अरे वरतून
थांब बच्चा, थांब यार बच्चा, तुला दिसू तर दे यार.
ए तातूची आहे जा बच्चा, हात काढ मागे.
साहिल, तुला तरी दिसते का साहिल?
पीछे नाही बघ रे जरा, बरोबर येते काय सगळेजण येत आहेत बरोबर?
अरे पंखा बेटा
काय माहित.
बघ ना मग
ते तर दीक्षाला बोलते बघितली बरोबर येते.
बरोबर येत आहेत.
ड्रोन कॅमेरा, ड्रोन वाला. काय मलाच मारलं.
साधी
अभी ये क्या हो गया? खरोखर मी जान्हवी आहे.
साधी
आता मला धक्के भेटले, आता मला जाग आली.
आता माझे डोळे उघडले,
जेलमध्ये जेलमध्ये जाऊन जाऊन बाहेर आली.
आता माझे डोळे उघडले.
आता मी एकीकडे बघते.
जेलमधनं आली बाहेर.
चल बच्चा, पाय पाड आणि मार.
पाड पाय.
काय होय, उठून बेटा.
ए
अरे यार, एक मार्क कमी. गणपती
उठला नाही का काय?
ती पळव बच्चा ती. अरे ती पुढची पळव ना येडा.
ए बेटी, बेटी, जागेवरून पडला ना.
आता बघ, तू ठिकाणी, आता तू ठिकाणी मरू शकतोस.
ती एकच मेली असेल ना बच्चा, पुढची पळवायची.
तुली का तुली का आपण तो बोकीतच नाही.
मी पहिला बुकी टाकू बोलायचो.
मला वाटते सुगडीमध्ये सॉरी बच्चा, बाय बाय.
परशा परशा चावी घरची.
हा, हा, असू दे, असू दे, असू दे, असू दे.
त्यांच्या.
असू दे, मरू दे.
ठीक आहे,
अरे या लुका, काय गं? तुझं खरंच चालू आहे?
मला अजून एक टक्का भेटला. हे ग, नक्ष.
पाड बच्चा. थ्री फोर काय पण थ्री फोर.
मला मला कोण काय बोलू शकत नाही.
हे दादा, थ्री काय मारेल
ही चाल बच्चा, ही पुढची चालव. अरे डब्बू पुढची चालव ना. अरे तू सूरज चव्हाण.
मला कोण काय बोलू शकत नाही. मी कुठे जाणार, कुठे बी बसेल.
अरे हो, मला वाटतं तीन तरी पडतील.
हा, रुपा.
बाहेर काढायची बाहेर क्वालिटी.
झाली माझी बोली.
काय येडी. खरंच जान्हवी आहेस. हे हे ना हे थन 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 करतेस ना. हे थन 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 करते.
वहिनी मारत होत्या.
चुकीचा डिसिजन.
घे घे.
हा, यांनी मारली.
रागात चुकीचा डिसिजन.
कर अजून थन थन थन.
सोलो खेळला. आता मी इंडिव्हिज्युअल खेळणार आहे.
मग कोणाचं तुम्ही कोणतं कोण वाजतंय?
पाड बच्चा पाच आता. ही पुढची घे, पुढची पळव बच्चा ही. हा.
हे बेटा यार, उठून पाया पड यार, तेव्हा तुला तर बरोबर पडला.
हा, तेव्हा बरोबर पडतात, खरं बोलतो.
त्या दिवशी त्या दिवशी माझे का उठून दादा उठून पाया पडत होता तर बरोबर पडत होता.
माहिती नाही. बोलू नका, थांबा.
काय आलं?
काय करतो?
बोलू नका तर का मोजणार?
सहा पडू दे.
पाच आहे.
आता असतो.
अरे याचा मॅथ्स लय खराब आहे रे दादा.
बाहेर चाल बच्चा
अरे, ये, पण पहिले काय सहानी, पाच
दोघं मायले.
हे आकाश, ही ही साईडची पॅक झाली असती ना बच्चा थ्रीने.
नाही, ती आत्ता गेली आहे ना तुझी.
तिघाची पोपट बोली बंद आहे, काय बात आहे? बिलकुल काही नाही, एकच बाहेर आहे बेटे.
नाही, तीन बाहेर आहेत, पण या बेबी राखण्यात लांबची हे मागे.
अच्छा, ही वाली चालू, ही बाई काय काकाच्या पुढची.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
ही चालू.
तुझा मोबाईल दे मला.
बघ, वाचला ना आता.
आता घ्यायचा.
तुझ्यामध्ये एक्स नाही.
घे बाबा, मांडीवर घे, खेळून परत खाली ठेव, घे.
मारू मारू मारू.
ऑलरेडी चश्मेवाले लोक इथं.
नाही नाही पडले.
चल.
मारत नाही.
भंगार पडतं मला.
बस आता किती वेळ?
नाही, मी चुकीचं असलं तर बोलतो.
काकी तीन हा, काकी तीन हा,
मला मला किती पाहिजे?
काकी एकच
काकी तीन हा, काकी
अरे जवळ आले.
ए, दोन ही चालू ना मार.
काकी तीन. हो काकी उठवा.
अय्या, आता अय्या,
काकी सहा घरात आहे.
सगळे घरात.
काकी सहा.
अभिजित, तू खूप जास्त काय?
काकी काकी ठीक आहे हा.
तू स्वतः
बच्चा सानी मार काकी यायला. सानी मार हा. मार मार हा मार. हा.
रुक.
अगं वाकलेस काय एवढी?
अरे इथे अरे इथे लुडो बिग बॉस एडिशन चालू आहे.
लगेच बाहेर आला ना, लगेच बाहेर आला ना तू दादा.
अरे इथे लुडो बिग बॉस एडिशन चालू आहे यार.
वहिनी मला इथे मारलं. चार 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 मारलं की हळूच मारलं.
बघूया, हळूच मारेल, नाही जोरात नाही मारणार. आराम करा, आराम करा,
इथे तिच्या मागे.
तरी हळ.
ती गेली नसेल.
आराम करा.
हो सॉरी सॉरी.
कुठली तरी आहे.
सॉरी पण तिन्ही पण कवड्या वहिनीनेच हे केले. आता मी पण.